ओ गुळू दादा, आता खासदारकीचं इलेक्शन चालू होते.
काय रे?
जो खासदार होईल ना त्याची कसली मजा आहे लागा.
अरे माझ्या म्हणजे काय बरं, अरे चांदीत त्याची. अरे त्याला नुसतं असं दिल्ली, मुंबई, देशात विदेशात नुसतं असं विमानाने फिरायचं बा त्यांनी. हा, पार त्याचं म्हणजे सगळीकडे दुबई, इराण, इराक अशा ठिकाणी त्याचे घर दार बंगले बिंगले असे पॉश मध्ये एकदम. आणि असं 50-50 गाड्यांचा ताफा त्याच्या माग, वरून त्याला 10-12 पोलीस गार्ड, सुरक्षा रक्षक, आणि वरून परत ते बाउन्सर 20-25 त्याच्या आजूबाजूला, असं कुणी येऊ नये म्हणून त्याला हे करायला, आहे का नाही?
हा मग.
लय माझी असती बा बाउन्सर खरंच ते खासदाराची. खतरनाक.
अरे गुळू दादा, एखाद्या जर भेटायचं असेल तर त्या खासदाराची अपॉइंटमेंट घ्यायला दोन दोन महिने रांगेत थांबावं लागते, दोन दोन महिने.
आणि मग राहावंच लागतंय, सोपं नाही खासदार होणं, म्हणजे लय अवघड आहे.
त्या खासदाराचे दिवस म्हणजे कसले सोन्यासारखे लक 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 करीत असतात नाही का?
वा खरंच. आणि मग खरंच बंडू शेठ, तुम्ही का खासदार होत नाही बरं?
कोण मी?
तुम्ही?
होय गुळू दादा, गावचे खासदार करा पाहिजे, गावचे खासदार.
हा
पण मी कसं काय खासदार होईल?
होणार ना, 100% होणार, का नाही होणार?
कसा
तुम्ही काय करायचं, तुम्ही फक्त आहे ना तुमच्या कार्यकर्त्यांना आहे ना रोज सकाळ संध्याकाळ चिकन मटन खाऊ घालायचं. तुम्ही आहे ना खासदार होणारच. आणि ज्याला दारू प्यायची असेल त्याला दारू पाजायची. त्याला
एकदा का तुम्ही खासदार झाला, तुमच्या रांगेत गाड्या, तुमचे असे रांगेत घर, तुम्ही परदेशात जाणार. अहो तुम्हाला भेटायला अपॉइंटमेंट इकडे तर 2 महिने लागतात, तुम्हाला 4-4 महिने अपॉइंटमेंट घ्यायला लागणार आधी दुसऱ्याला भेटायचं म्हणल्यावर.
हा, तुम्ही खासदार व्हा.
तुम्ही
हो का?
हा
गावचे खासदार झाले ना, तुमचे दिवसच बदलले.
100%.
फक्त तुम्ही आम्हाला चिकन मटन खाऊ घाला तेवढं.
हा,
चिकन मटन होय?
हा.
मग तुम्ही काय करता चिकन मटन खाऊ घातली सांगा बरं?
आम्ही प्रचार करू ना तुमचा प्रचार.
हा,
प्रचार. बंडू दादांचा विजय असो.
येऊन येऊन येणार कोण? बंडू शेठ शिवाय आहेच कोण?
एकच वादा, बंडू दादा.
एक काम करा, तुम्ही हात संध्याकाळी आहे ना दाबेर या, मस्त जेवण बिवण करू.
हा.
हा बरं का, येऊ का मी?
चालन या,
चालतंय, जमला.
चला.
चला.
अरे पाऊस लय येतोय बा मरणाचा. कार बंडू,
सरपंच
अरे का रडतो का तू?
लय वाईट झालंय राव सरपंच.
काय झालं रे?
माझ्या मामाचं पोरग आहे ना, माझं लय जिगी आहे,
हा होय, मग त्याचं काय झालं?
लहानपणापासून आमची लय मैत्री होती, पण त्याचा झालाय ऍक्सिडेंट.
हा कधी,
आज झालाय, मग थोड्या वेळ झालं फोन आला होता,
कुठं?
मग?
हो, तर त्याचं आता ऑपरेशन करायचं तर डॉक्टर म्हणतात 1 लाख रुपये लागणार आहेत.
हा, मग बरोबर आहे, आता ऑपरेशन करायचं मला पैसे तर लागते नसणार रे, फुकट कोण काय ऑपरेशन करणार आहे ना?
अहो पण सरपंच, पण माझ्याकडे एवढे पैसे नाहीत ना.
हा, मग त्याचे नातेवाईक वगैरे?
नातेवाईक म्हणजे काय आता सांगू तुम्हाला, मीच आहे सगळं, त्याचं कोण आहे ते.
हा. होय.
तुम्ही सरपंच वाटलं तर 20-25 हजार रुपये द्या, काय होतील ते तुमच्याकडे असतील ते द्या, तुमचं काम करून फेडतो मी पुन्हा.
हा. बरं ऐक, तू डोळे पुस, रडू नको तू.
हा.
अशा टायमाला कामाला नाही यायचं मग कधी कामाला यायचं रे? हा, एक काम कर, हे बघ मी आहे ना माझ्या कामासाठी चाललो होतो, 20,000 आहे हे, आता 20,000 भर.
सर, तुमचे आहे ना काम करून मी फेडे ना.
अरे ते बघू आपण नंतर, त्याचा ॲडव्हान्स डिपॉझिट भर, तेवढं ऑपरेशन करून घे, आणि काय लागलं तर परत मी देईन तुला. हा,
हा. करतो ऑपरेशन मी त्याचं सांगतो.
काय टेन्शन घेऊ नको, सावकाश जा.
नाही नाही, हो येऊ का सरपंच?
हा हा ये, आणि छत्री बित्री ने, पाऊस येतोय.
येतो. हा हो.
हा, आयला अवघड झालं भाऊ.
ए बांड्या खासदार.
ए करण्या गोळ्या, जरा समजून सांगा व्यवस्थित.
ए करण्या, अरे बंडू खासदार म्हण, बांड्या खासदार कुठे?
अच्छा, हा
ए बंडू खासदार म्हण, बंडू बंडू.
हा
बंडू
बंडू खासदार.
हा,
बाकी जेवण मात्र एक नंबर होता.
हाय, जेवणाचा नादच नाही करायचा बघ.
क्वालिटी कशी होती?
<laughs> एकच नंबर.
हा, उगाच नाही आपण बी कसं धाब्यावर नेलो होतो तुम्हाला.
आणि मग एक नंबर.
भारी धाबा, एक नंबर ते. हा मग उगाच आहे का?
हा भारी भारी. चला.
हा हा
बंडू शेठ, तुम्ही खासदार झाले म्हणून समजा आता.
हा.
गावचे खासदार झाले म्हणून तुम्ही समजा आता.
आपण गावचा कुठं खासदार असतो तेव्हा?
अरे
ए गावाला खासदार नसते बाई.
ए, तू इकडे, तू इकडे.
असतोय असतोय बंडू शेठ, मी सांगतो त्याला.
अरे काय झालं काय?
हा
हा?
अरे तुला 15 दिवस जेवायचंय ना पुढचे, हा मग हा म्हण ना मग.
जेवायचे ना मग. असतो असतोय बंडू शेठ.
असते
असतंय.
गावचा पण खासदार असतोय.
असते ना.
हा
हा हा,
हा चला घोषणा द्या की मग.
चला देतो ना. अरे येऊन येऊन येणार कोण?
बंडू खासदार शिवाय हायच कोण?
एकदाच होय.
मग एकदाच जेवलो ना,
अरे अरे तू एकदा जेवला, पण आम्ही 5 दिवस झाले जेवतोय.
मग दे की घोषणा.
देतो. ए करण्या घोषणा दे.
एकच वादा बंडू दादा.
सरपंच, ओ सरपंच,
कर बंडू.
सरपंच म्हणलं होतं ना तुम्हाला ते माझ्या मामाच्या पोराचं.
हा हा, ते ऑपरेशन करायचं होतं, झालं का रे ऑपरेशन?
हो, ऑपरेशन एकदम सक्सेसफुली झाले सरपंच.
अरे वा वा वा, मस्त मस्त, बरं झालं बाबा.
सरपंच खरंच तुमचे लय उपकार आहेत राव.
हा,
अहो तुमच्यासारखी देव माणसं आहेत म्हणून आहे ना या जगात कुणीच मरणार नाही.
अरे असं काय नाही, वेळेला उपयोग यायला पाहिजे रे माणसानी.
हो ना, तेवढा आहे.
हा, हे बघ, पैसे काय माणूस कधी कमी तो माणूस की कमावली पाहिजे रे.
हो नाही तेवढा आहे. तुम्हाला सरपंच, तुम्हाला लय माणुसकी गडे.
मग
मी आहे ना एवढी जिंदगी जगलोय पण तुमच्यासारखा माणुसकीचा माणूस नाही बघितला आतापासून.
होय ना, बर.
नाही ना, खरंच नाही बघितला. फक्त कसं झालंय आता त्याला डिस्चार्ज द्यायचा आहे ना, आता सोडवायचंय त्याला दवाखान्यातून.
हा, सोडलं नाही का अजून?
नाही ना, पैसे कमी पडले ना.
पैसे?
हा, 30,000 रुपये लागत होते अजून.
बर मग?
नाही पण तुमच्यासारखा माणूस नाही गडे. लय मदत केली तुम्ही, लय गरीब गोर गरीबाला मदत करता राव. खरंच आज माझा जी मामाचं पोरग जिवंत आहे ना ते फक्त तुमच्यामुळं. तुम्ही पैसे नसते दिले ना तर ऑपरेशन नसतं झालं त्याचं. फक्त तेवढं डिस्चार्ज करायला 30,000 लागत होते.
30,000 लागताय का?
हो.
याला बंडू, मला ते याचं पैसे द्यायचं होतं रे, बीशीचं पैसे भरायचं होतं.
हा
बरं मी करतो ॲडजस्ट काहीतरी. एक काम कर तू, आपले आहे ना पैसे भरून आहे ना डिस्चार्ज करून घे.
हा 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 हो बरोबर. नाही पण खरंच सरपंच भारी माणूस.
चालतंय.
खरंच तुम्हाला या सरपंच गरिबीची लय जाणीव आहे राव.
हां चालतंय, हे घे 30,000 आणि त्याचा डिस्चार्ज करून आहे ना घरी घेऊन जा त्याला.
हो
हां चालतंय.
हो हो हो. हा, येऊ का सरपंच?
हा ये.
हा, त्या येतो. हा हो का.
हां चालतंय.
चला, कार्यकर्ते वाट बघत असतील. अय मिनीबाई इकडे या,
काय झालं?
इकडे या, इकडे या. मिनीबाई तुम्हाला सांगतो, आताच तुम्हाला एखादी बहीण बिन असली ना तर तिचं लग्न माझ्यासोबत ठरवून टाका.
हा हा हा. का बरं?
का बरं म्हणजे खासदार होणार आहे, आणि असा तसा खासदार नाही, ती बी गावाचा खासदार.
होय.
हा मग
आधी घराला प्लास्टर कर.
घराला प्लास्टर कर. तुम्हाला सांगतो, एकदा का खासदार झालो ना मी गावचा, तेव्हा तुम्हाला सांगतो मुंबईला एक बंगला, दिल्लीला एक बंगला, चेन्नईला एक बंगला, हा याला एक बंगला, बेंगलोरला एक बंगला, नुसतं इमानाने प्रवास करणार आहे मी.
हा हा. होय.
First class, first class.
हा हा.
हा, आणि ते बी सगळं फुकट, उगाच नाही, गावचा खासदार आहे आपण.
वा वा वा. हा.
हा
चांगलंय चांगलंय, चालू द्या चांगलं. हा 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 हा, बघते हा.
मग बघा लग्नाचं बघा तेवढं.
तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चांगलं चालून द्या, पहिले ह्याला प्लास्टर कर.
बरं शुभेच्छा नका देऊ, मतदान बी करा, नुसते शुभेच्छा देऊ नका.
हा हा हा, करते.
चला, कसे कार्यकर्ते जेवायची वाट बघायला असतील माझ्या.
हा जावा.
कार्यकर्त्याला कसं ढाबेवर घेऊन जायचं ना, तुम्हाला यायचं का मी ढाबेवर?
नाही नाही, मला नाही यायचं.
बरं बरं,
बंडू खासदार, बाकी जेवण मात्र जेवण झाला.
एक नंबर होतं जेवण.
हा, एक नंबर.
हा उगाच आहे का? ओय गोळ्या, आता मी खासदार कधी होणार आहे?
हा, तू अजून 15 दिवस जेवण चार ना, तू खासदार झाला म्हणून समज.
अजून 15 दिवस?
हा.
ए अरे महिनाभर झालं तुम्ही खातात माझ्याकडून, आणि अजून 15 दिवस म्हणायला लागला. आता पैसे नाहीत बा माझ्याकडं.
अय, मग तू असा कसा खासदार होशील मग? असा खासदार नाही होणार मग तू. हा.
कसा म्हणजे तुम्हाला खाऊ पिऊ घातलंय मी.
नाही नाही नाही, नसतो होत मग तू अशाने खासदार.
हा
एक मिनिट, तू माझा जिगरी मित्र आहे म्हणून तुला एक गोष्ट सांगतो, यांना सांगायची नाही अजिबात, की गावचा खासदार नसतो.
काय? हा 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 काय काय गावचा खासदार नसतंय गोळे?
कोण म्हणलं तुला गावचा खासदार असतोय? ए, ए, ए,
काय म्हणते ते?
अरे अरे बांड्या, ते पेलंय, त्याचं कुठं मनावर घेतो तू, त्याचं नको ऐकू.
हा अरे हा खरं पियल
गावचा खासदार असतो.
असतंय ना.
हा असतो.
ए ए दुसरी आईला एवढी पियत असते तर फुकटची भेटली का? गावचा खासदार असतंय आणि तुला सांगतो मी गावचा खासदार होणारच आहे.
थांब थांब. तू तू एक मिनिट थांबतो, एक मिनिट थांब.
अरे डोसलाय तू इकडे.
गावचा खासदार असतोय मग तू तुझी काशी कर, निवडणूक लढ, नाही तर तिकडं पड.
असतंय
मला काय सांगू नको. असतोय तर असतोय, मग चाललो मी माझं मग.
असतंय म्हणजे असतंय. ए हा
इकडे आले.
ए ए बघ बांड्या, गावचा खासदार असतो हे फायनल आहे. हे बघ तू आहे ना अजून 15 दिवस जेवण चार, तू खासदार झाला म्हणून समज.
बस.
बरं ठीक आहे ठीक आहे, मी काय करतो पैशाची व्यवस्था बघतो मी. हा बरं एकदा घोषणा द्या की मग.
हा बघ. ए, एकच वादा.
बंडू दादा
अरे मी तुला सांगतोय गावचा खासदार.
ए यार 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 ह्याला जपून न्या राव, तरी म्हणलं ते एवढी पाजू नका म्हणून.
त्याला आम्ही
जाऊ द्या, कार्यकर्ता आहे तुमचा बंडू दादा.
बरं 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 व्यवस्थित मी पैशाची व्यवस्था करतो.
हा हा हा.
हा
अरे डोसलाय डसा डसा, गप बस ना, जेव्हा भेटेल तुला.
हा ना तर राव, कशाला बाडबाड करतो रे?
अरे घरी गप.
चल.
पण आपण जेवलो.
सरपंच काय करायला लागले?
काय भांड्या? अरे ते आपल्या खालच्या वाडीचा रस्ता आहे ना, ते मंजूर करायचे झेडपीला आहे ना अर्ज पाठवायचे, तेच चाललंय जरा बघतोय.
हा ते जरा नंतर काम धंदे करा जरा, माझं एक अर्जंट काम होतं तुमच्याकडं.
हां काय रे
मला 50,000 रुपये लागत होते
50,000 लागतात?
कॅश.
अरे तुला आत्ताच मागच्या वेळेस 50,000 दिले ते ना, तुझ्या त्या पाहुण्याचा ऍक्सिडेंट झाला तेव्हा, आता परत कायला 50,000 लागतात रे?
दिले होते ना, मग परत करीन ना मी तुमचे.
आणि कसं काय परत करशील?
फक्त एकदा मला गावचा खासदार होऊ द्या, मग बघा. एकदा का गावचा खासदार झालो ना मग मुंबईला एक बंगला, लगेच दिल्लीला एक बंगला, उगाच ना बँगलोरला एक बंगला, चेन्नईला एक बंगला, नुसतं विमानाने प्रवास करणार आहे मी.
भांड्या तुला कोणी सांगितलं रे गावचा खासदार असतो?
हा कोणी सांगितलं म्हणजे?
अरे गावचा सरपंच असतो, सरपंच.
अ का बसा, तुम्ही नका शिकू आम्हाला. अरे आमचे कट्टर कार्यकर्ते आहेत, आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं मला गावचा खासदार असतोय म्हणून. हा
अरे बांड्या, 6 विधानसभा मतदारसंघ मिळून खासदार असतो, गावाला खासदार नसतो. कोणी सांगितलं तुला खासदार? कोणचा कार्यकर्ता सांगितलं तुला खासदार असतो गावचा?
हा गोळ्यान करण्या म्हणले तुम्हाला. हा
मग बरोबर आहे, गोळ्याने करण्याने तुला उल्लू बनवलं. हा म्हणजे 50,000 काय केलं तू, त्यांच्यावर खर्च केले काय? हा
उगाच नाही खर्च म्हणजे रोज हॉटेलला जेवण आहे त्यांना, महिना झालाय.
होय ना, मग बरोबर आहे.
हा
आणि आता हे 50,000
हा मग अजून हॉटेलला 15 दिवस जेव घालायचे त्यांना,
तुला खासदार व्हायचे, फॉर्म भरला का खासदारकीचा?
मग फॉर्म भरावं लागते वय.
आणि मग काय खासदार असं होत असतं का?
आयला तसलं तर काय नाही केलं आम्ही.
आणि मग कसं काय खासदार होशील तू?
मग
अरे निवडणूक आयोगाकडे आहे ना सगळं सादर करावं लागतं प्रतिज्ञापत्र आपलं फॉर्म भरल्यानंतर. केलं का ते सगळी प्रक्रिया तू?
आईला असलं तर कागदाचं काहीच काम नाही केलं आम्ही.
काहीच नाही केलं का?
नाही, नुसतंच हॉटेलमध्ये जेवत होतात आम्ही धाब्यावर.
आणि मग
चला मग आपण आता जाऊन फॉर्म भरून येऊ.
अरे ते फॉर्म भरायची तारीख संपली ना, 15 दिवस होऊन गेले तारीख संपलेली.
आईला संपली वय.
आता तू कोण फॉर्म घेणार आहे मग?
आयला राव.
आणि बांड्यापाना तू सांग, पहिले पैसे जे नेले तुम्हाला खोटं बोलून पैसे नेले ना?
हा हा बोललो खोटं मी.
अरे काय लाका खोटं बोलून पैसे नेतो लोकांना जेवण चारतो का ढाबे होय रे?
नाही, मला खासदार व्हायचं होतं ना म्हणून.
हा मग आता हो खासदार मग.
हा?
हे असं खोटं नाटं बोलून तू याकडून घेतात खाणं पिणं करून हो खासदार तू आता. अरे उल्लू बनवलं तुला उल्लू त्यांनी.
मला उल्लू बनवलं त्यांनी.
मग
बघा मी आता त्याचा कसा चिल्लू करतो ती. चला ना तुम्ही सोबत चिल्लू करू लागाय मला.
काय ना मला नाही गरज, जा.
बरं मीच बघा, मी एकटाच करतो. हा मला उल्लू बनवते होय.
हा कर. हा आणि ते माझे पहिले पैसे कधी देणार?
हा चिल्लू. हा काय देतो ना, कामाला येतो ना तुमच्याकडे उद्यापासून.
कधी? ते काम बी राहू दे, मा पैसे आणून दे.
येतो कामाला येतो तुमच्याकडे.
काय
थांबा येतो मी, बघतो मी. हा चिल्लूच करतो मी यांचा.
पैसे लवकर दे आणून.
हो.
बंड्या तरी तुला सांगत होतो की गावचा खासदार नसतो, तू ऐकलं नाही ना माझं? कुठे गेलं? अरे बरं ते उद्या किती वाजता येऊ जेवायला? बंड्या.
ए गोळ्या, इथं बसला का?
बसलोय सावलीला, मग काय?
माझे ते उधार घेतलेले पैसे दे मला लाग.
देतो ना. जा पळ, देतो.
देतो देतो, आज देतो उद्या देतो असं करून तू पैसेच द्यायला गेलास माझे.
अरे देतो म्हणलं ना मी, काय तुला बोललो का नाही देत का काय? आणि मला सांग, आजपर्यंत मी कोणाचे दिलेत तेव्हा तुझे बुडवणार आहे म्हणून?
नाही नाही नाही, मला असं वाटतं तुझ्या मनातच नाही माझे पैसे द्यायचे म्हणून तू असं करू लागला.
अरे तुझे पैसे घेऊन मी काय पळून जाणार आहे का तवा? तुला सांगितलं ना देतो.
वा रे वा, म्हणजे माझ्याकडून उसने पैसे घ्यायचे आणि वरून मला डाफरायचं. चांगली आयडिया आहे तुझी.
जा पळ, देतो. नको उन्हात तानाचं डोकं खाऊ इथं.
ह्याला पैसे दिले माझ्या डोक्याला वैताग झालाय.
हा पळ, डोक्याला ताप.
वा रे वा, इथून पुढे मला काय मागू दे, मग दाखवतेस त्याला. चोर ते चोर, वर शिरू चोर, मला शहाणपणा शिकवतो.
ए यार मांदा, एवढं उन्हा तानाची कुठं ताण ताण करीत चालली, सावलीला बसायचं तर
हो सरपंच, काय सांगू तुम्हाला, नुसता डोक्याला ताप झालाय माझ्या.
काय झालंय
त्या गोळ्याला मी उसने पैसे दिले, ते पैसे देऊन मला पश्चाताप झाल्यासारखं झालंय आता.
म्हणजे?
मी त्याला पैसे मागायला जाते तर मला काय म्हणतो, आज देतो उद्या देतो, असं करत करत नुसतं मला वैताग दिलाय. पैसे द्यायचं काय नाव नाही.
किती पैसे दिले त्याला उसने?
5000 रुपये.
तुला एक आयडिया सांगू का?
काय?
त्या गोळ्याला आहे ना तुझ्याकडे कामाला ठेव, जोपर्यंत पैसे वसूल होत नाही तोपर्यंत. तो गोळ्या काय तसं काय तुला रुपया पण देणार नाही बघ.
हा, ही चांगली आयडिया आहे बघा सरपंच.
मग
म्हणजे माझे पैसे पण वसूल होतील आणि काम पण होऊन जाईल.
काम पण होईल, हाय का नाही?
हा, आणि काय करतो माहिती का, मी पैसे मागायला गेलो वरतून माझ्यावर डाफरतो, जसं काय मीच त्याच्याकडे उसने पैसे मागायला चालले. असं असतं कुठं?
तुला मी जसं सांगितलं तसं कर, तुझे पैसे वसूल होते आणि काम होईल, हाय का नाही?
हा, तसंच करणार आहे.
हा ओके चालेल.
हा, thank you बरं का सरपंच, लगेच जाते.
हा ठीक आहे चालते.
गोळ्या
आली का तू परत? अरे तुला देतो म्हणलं ना, एकदा सांगितलं तुला कळत नाही का? हा आले लगेच मागायला. इथं काय मी काय पैशाच्या झाडाखाली बसलोय का तोडायचे तर तुला द्यायचे? देतो म्हणलं ना, जा पळ.
झालं? ऐकून तर घ्या आधी माणूस काय म्हणते काय नाही, ते लागलं बडबड बडबड बोलायला.
काय ऐकायचंय?
माझ्याकडे तुझ्यासाठी एक ऑफर आहे.
ऑफर? काय ऑफर आहे?
तुला माझे पैसे नाही द्यायचेत ना?
नाही.
मग पैसे नाही द्यायचे ना, मग माझ्याकडे काम कर.
आयला भारी आयडिया की राव.
भारी ना?
किती दिवस काम करावं लागेल?
10 दिवस, फक्त 10 दिवस.
10 दिवसात फिरते ना?
हा.
बघ बर का, मी परत पैसे देणार नाही. तू मागशील, तू म्हणशील दे पैसे, मी देणार नाही.
अरे पैसे आणि काम ते फिटूस होऊन जाईन की एकच.
चालेल, परवडत आहे मला.
परवडतंय ना?
हा चल.
चल मग, चल तुला काम सांगते तेवढं करू.
हा चल.
ये ये गोळ्या, हे बघ इथं ना जरा कचरा झालाय अंगणात, तू एक काम कर, तेवढं झाडून घे.
हा चालेल, घेतो.
हे घे झाडू, चांगलं झाडू.
हा हा बघ.
मी तोपर्यंत दुसरं काम बघते.
आईला या झाडाचाच लय पाला पाचोळा पडतोय.
ए गोळ्या थांब, हे काय लावलेस तू?
काय
झाड का तोडायलास?
अगं म्हणजे तुला ह्या कचऱ्याचं मूळ कारण माहितीये का?
काय
हे बघ, ह्या झाडाचा आहे ना सगळा पाळ पाचोळा खाली पडतोय, त्यामुळे घाण होती. हे झाडच तोडून टाकतो डायरेक्ट मुळावर घाव, म्हणजे कचराच होणार नाही.
तुला काय कळतं का? मी ते झाड एवढूस आणलं होतं, एवढ्याच एवढं मोठं केलंय, त्याची छान सावली पडते, मस्त फुलं येतात, आणि निघला झाड तोडायला.
आपण ते घाण लय होती ना त्यांनी.
आणि इकडे ते, तू एक काम कर, तुला दुसरं काम सांगते मी. ये.
चल, दुसरं काय काम आहे?
तू घरात भांडे घास जा.
भांडे घासू?
हा, खरकटी भांडी ठेवली तिथं, ती घास, मी झाडून घेते.
चालेल.
ए गोळ्या काय करायला?
सरक सरक मध्ये मध्ये सरक सरक, मला फेकू दे.
थांब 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 थांब. काय तुझं का फेकायलास माझ्या घरातली भांडी बाहेर?
अरे ते भांडे चेंबलेले, चेंबलेले भांडे कुठं वापरत असतात करावं म्हणजे?
अरे वापरताना जरा जरा चेमटतेतच, मग लगे काय फेकून द्यायचे बे भांडे?
अरे अरे पण ते शाने सुरते माणसं सांगतात ना, चेंबटलेले भांडे संसारात नसावं म्हणून. मग
हा, तुला मोठा शहाणा शहाणा सुरता माणसांचा ऐकणारा लागला माझी भांडी फेकायला. आणि इकडं
आपण काय राव म्हणजे खुशाल भांडे वापरते असे चेमटे चुमटे.
तू काय भांडे बिंडे घासू नको. तू एक काम कर, हा हे कपडे आहेत तिथं ते पिळ तू.
हे कपडे पिळू का?
हा, मी भांडे ठेवून येते.
चालेल.
म्हणजे हे साफ करू का इथलच?
काय साफ बीप करू नको, ते कपडे पिळ फक्त.
बघ ह्याच्या कपडे पिळू का?
आगाव शानपण. अरे गोळ्या नीट कर की, काय काय लावले? अरे धुतलेले ते कपडे.
धुतोय ना मग.
अरे धुतलेले नुसते पिळायचे तुला.
म्हणजे हे बघ कसं आहे माहिती का, मी लय प्रोफेशनल काम करतो बघ. थोडं जरा आपटून बिपटून घेतलं पाहिजे. तू मग धुतलेलेस, पण तू काय कसे धुतलेले ती बघ हे, हाय का?
अरे चांगले धुतले ते नुसते पिळ, तू उगा डोक्याला ताण देऊ नको मला, सगळं वल्ल करून टाकले या माणसाने.
अरे बर ठीक आहे, पिळतो.
चांगलं कर.
हा
हे काय करायलास तू हे?
पिळतोय ना.
अशी कोणती पद्धत आहे पिळायची? अरे गोळ्या, अरे फाटून जाईन ते माझे कपडे, सोड सोड.
चांगलं काम करतो तर करू देत नाही राव.
अरे फाटून जाईन की ते, असं पिळत असतात बाई कपडे कुठं. तू आहे ना काम करायच्या जागी काम वाढवायचे काम करू लागला. तू काही काम करू नको, तू इथं शांतपणे बस, मी काम करते सगळे.
असं कसं, माझे पैसे तर फिटले पाहिजे ना. अगं मी लय प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे. हा हे बघ, हे उचलून टाकू का?
अरे ते उचलणार आहे का तुला गोळ्या?
लय जड आहे. बरं थांब, हे इथलचा राडा उरकतो मी सगळा. हे बघ या चपला कोणाच्या?
आता काय आहे?
हो बाजूला तिकडे, हो तिकडे, घे तिकडे,
अरे गोळ्या, अरे काय करायला तू?
हो तिकडे.
अरे कशाला पाणी उडवायलास?
अगं करतो ना, करू दे काम. तू सरक बाजूला.
अरे फुटन की माझं डबड ते.
हे बघ
अरे पाणी का वाया घालवायलास पण?
सरक.
हाय का आता?
आहा.
अरे फुटती ते वस्तू, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही रे गोळ्या? अरे पाणी का खेळायलास? काय माणूस आहे, सोड ते झाडू, झाडू दे इकडं, दे इकडं झाडू.
अगं म्हणजे धुवून घेतोय ना चांगलं.
उगा नसते ते काम करू नको, बस इथं बस म्हणलं ना तुला, बस इथं. काय काम बिम करू नको, गप खाली बस. काय उगा नसते काम वाढवायलास मला, हालू नको बघितलं.
चालून बसतो मला काय, पण ते माझे पैसे फिटले पाहिजे म्हणजे.
फिटणार.
आपल्याला काय, आपले बसून पैसे फिटतेत, बसायचं. हो हो थांबा थांबा, ए, ए.
म्हणजे ए, ए, ए.
बाहेर बाहेर कशाला आलाय इकडं?
कशाला आलोय म्हणजे?
हा इकडं काय काम आहे तुझं, कशाला आलाय?
हा मंदीकडे आलोय मी.
काय लाईन मारायला आलाय का?
का तेवढेच काम आहेत का मला? बसायला आलोय मी तिचे पैसे.
पळ, काय बसा बिसायचं नाही, निघ पळ, थांबू नको इथं,
का पण? ए, का तुझ्या घरी आलोय का मी? मंदीच्या घरी आलोय मी.
थांबू नको म्हणलं ना. हे बघ मला इथं मदीने राखण ठेवलंय. हा हा मंदीला तुझ्यासारखे असे भामटे येतात ना तिला वैताग द्यायला, त्यामुळे तिने ठेवले मला राखण.
राखण ठेवलंय कशाला? मंदीला का?
तू थांबू नको.
अरे तिला माझ्यापासून नाही, तुझ्यासारख्या भामटेपासून धोका आहे माहिती का? सर बाजूला, सर म्हणजे तू गोळ्या
ए बांड्या बाहेर ये. हे बघ मी हाणीन मग तुला, हे बघ मारीन, तू पळा सांगतोय, गोडी सांगतोय, पळ तू.
काय मध्ये
मंदे बिंदे काय नाही, पळ पळ पळ.
तुला सांग, झाडून मारतो का?
हा मग पळ, मग पळ पळ म्हणलं ना.
खराटीन मारू का? खराटीन मारू नको.
हा मग जा, चल सांगितलं ऐक जा. हे बघ पळ पळ. आपण लय प्रामाणिकपणे काम करतो, सोपं नाही. अ सरपंच थांबा, काय मांडा बिंडा काय काय आहे तुमच्या इकडं?
ए मांदा, काय रे गोळ्या? अरे त्या मांदा ना सही घ्यायची मला, एक अर्ज केलता, ती सही राहिली होती, तिचा अर्ज झेडपीला पाठवायची.
काय साहेब काय नाही, निघा तुम्ही पळा.
तू काय करतो इथं?
मी तर मंदिरला राखा नाही.
अरे हा हा, आलं माझ्या लक्षामध्ये. अरे गोळ्या, ही आयडिया मीच मांदाला दिली होती. <laughs>
अच्छा, म्हणजे ह्या प्लॅनचे तुम्ही खरे सूत्रधार आहे काय?
हा म्हणलं तिचं काम होईल आणि तू हे पैसे पण भेटते
हा. आता तर मी तुम्हाला आहे ना घराकडे बघू पण देत नसतो.
का?
तुम्ही आहे ना निघा इथून, चला पळा.
ए अरे ऐक, ए ऐक की जरा, ढकली ढकली काय करतो तू?
आय आई बी काय नाही, तुम्ही थांब
ते बाप गोळ्या दोन फटके टाकीन बरं का मग.
ए गोळ्या,
सरपंच, तुम्ही अजिबात थांबू नका इथं, निघा निघा तुम्ही.
अरे पण ऐक ना, मा काम होऊ दे ना, काम झालं जाणारच ना मी.
काय तुझं?
ए म्हणजे काय काम आहे तुझं यांच्याकडे?
माझं कुठं काम आहे तेव्हा? काय झालं सरपंच?
अरे तू तुझा अर्ज भरला होता ना, त्याची सही राहिली, ती सही घ्यायची आणि अर्ज झेडपीला पाठवून द्यायची.
हा
हो की सही.
अच्छा.
काय अर्ज बिर्ज नाही, तुम्ही निघा बरं इथून.
ए गोळ्या, तू निघ पहिला इथून. नुसता वैताग दिलाय सकाळपासून, एक काम धड केलं नाही या माणसाने. हे एवढा मोठा पसारा करून ठेवलाय, घरात मोकार पसारा केलाय. तुम्हाला सांगते सरपंच, माझं 1 तासात होणारं काम ह्या गोळ्यामुळं अजून 3 तास झाले तरी उरकलं नाही.
मला काय वाटलं माहिती का, तो काम होईल आणि त्याचं पैसे भेटते, पण हे असं कुठाने करून ठेवतो ना, या काम धड करीत नाही.
मी याला काम सांगून माझ्या डोक्याला नको नको झाले. ए बाबा जा तू इथनं जा,
आणि माझे पैसे
फिटले तुझे पैसे, काय नको पैसे, जा.
असे कसे फिटले? मी तर काम काहीच नाही केलं आणि लगेच फिटले. मी लय प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे. हा, काम केल्याशिवाय मी जात नसतो. हा आणि
अरे जा गोळ्या, नको तू पैसे फिटले, तुला 1 रुपया पण मागणार नाही मी इथून पुढं.
बघ बर का, परत तू पैसे मागशील, मी असायचो चार चौघात बसलेलो आणि तिथं येशील तू, ए गोळ्या माझे पैसे कावा देतो.
हे बघ सरपंचांसमोर सांगते मी, पैसे तुझे फिटले, जा तू.
हा मग चालन, ठीक आहे, जातो. परत पैसे मागायचे नाही मला. हा, मी लय प्रामाणिक माणूस आहे आणि इमानदार तर लय माणूस मी आहे.
हा नाही मग,
हा
समजलं का?
हा माहिती, जा.
हा ते पाहिलं, ते कळलं.
पाहिलं, जातो आता.
हा त्याच्या नको नादी लागू, जर आपली सही कर, तो अर्ज देतो पाठवून.
लगेच करायची का?
हा लगेच कर.
थांब.